नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर आज आपण पाहणार आहोत की घरच्या घरी बसून आपण पैसे कसं कमवू शकतो, घरच्या घरी बसून आपण कुठला बिझनेस करू शकतो, कुठलं काम आपण करू शकतो हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहा, असं मी निवडलं आहे यूट्यूब. यूट्यूबसुद्धा आपण घरी बसले बसले सगळे व्हिडिओज वगैरे आपण बनवून पोस्ट करू शकतो आणि त्यातून देखील आपल्याला पैसा मिळतो. पण यूट्यूबवरती तुम्हाला खूप पेशन्स लागतात, खूप म्हणजे खूप जास्त. तर तुमच्याकडे तेवढा वेळ असेल, पेशन्स तुम्हाला असतील, संयम तुम्हाला असेल तर तुम्ही नक्की यूट्यूबवर या. लाखोनी पैसा यूट्यूबवरती आहे, तर यूट्यूबवर तुम्ही येऊ शकता. पहिलं हे झालं. त्याच्यानंतर मी सांगतो तुम्हाला हे फूड बिझनेस. फूड बिझनेसमध्ये आता खूप सारे प्रकार आहेत, जसे की आपण पाणीपुरीचा वगैरे पण करू शकतो. आणि त्यानंतर आता तुम्हाला ना असतं ना टिफिन सर्व्हिस, तर हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण पहिल्या अगोदर काय असतं, लोकं ना फक्त हे करायचे वरण भात टिफिन, पूर्ण टिफिन आपल्याकडून घ्यायचे. पण आता लोकं तसं नाही करत. एकदा त्यांना भाजी बनवायची जर कंटाळा असेल ते नुसती भाजीसुद्धा ऑर्डर करतात, किंवा त्यांना चपात्या बनवायचा कंटाळा आला असेल ते चपात्यासुद्धा ते मागवतात. तर आपण सरळ तिथे मेन्शन करायचं की चपाती भाकरी आम्हाला चपाती भाकरी जे काही असेल ते आपल्याकडे पुरणपोळी वगैरे आमच्याकडे बनवून मिळतील. जर आपल्याला एकही रुपया जर खर्च नसेल करायचा तर एखादं मोठं असं पेज घ्यायचं, त्याच्यावरती लिहायचं, आपल्या दारावरती म्हणा किंवा जिथे जास्त गर्दी होत असेल त्या ठिकाणी ते लावून द्यायचं. आणि जर गावसारखे जर आपण ठिका ठिकाणी राहत असेल तिथे जरी तुम्ही हे स्टार्ट केलं तरी पण तिथे होऊन बिझनेस हा चालेल फूडचा, जसे की चपाती भाकरीचा हा तिथे चालेल. म्हणजे काय अर्थात टिफिन सर्व्हिसचा तिथे सुद्धा चालू शकतो. गावच्या ठिकाणी बघाल ना तर टिफिन सर्व्हिसचा जास्त हे नाही आहे. पण आता ना एक ट्रेंडिंग म्हणजे ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. मोस्टली लोकं बाहेर जेवायला जातात, खूप सारे लोकं बाहेर जेवतात, पण गावी असं नाही आहे. पण गावी पण आता हळूहळू हे गोष्टी होत आहेत. तर गावी कसं ना सगळ्या गोष्टी लांब लांब असतात, त्यामुळे ना जर आपली जर आपल्या हाताची टेस्ट जर छान असेल तर आपण तिथे लावून दिलं आपल्या घरावरती म्हणा कुठं असेल तिथे आपल्याला हे मिळू शकतं, तिथे हा रोजगार आपल्याला मिळू शकतो. म्हणजे काय, आपल्या घरातूनच आपण भाकरी वगैरे आपण त्यांना देऊ शकतो. ज्यांना जर कंटाळा आला असेल भाजी बनवायचा ते भाजी ऑर्डर करतील आपल्याकडून. ज्यांना जर चपात्या ब किंवा भाकरी बनवायचा कंटाळा आला असेल ते सुद्धा आपल्याकडे घेतील असं. आणि आता गावी चालूसुद्धा आहे ह्या गोष्टी, तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही हे देखील नक्की करू शकता. आपल्याला पहिलं काय वाटतं, अरे चालेल का, हे होईल का, ते होईल का, किंवा हां आपण करू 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 असं म्हणता म्हणता दिवस निघून जात आहेत, वर्ष वाढत जात आहेत, आपलंसुद्धा वय वाढत जात आहे, पण काहीच आपल्याकडून होत नाही. त्यापेक्षा विचार एक एक दिवस विचार करा आणि दुसऱ्या दिवशी लगेच चालू करा. विचार करत बसू नका, कारण की दिवस आणि अत्यंत महागाई वाढत चालली आहे. विचार करण्यात वेळ घालू नका, डायरेक्ट कृतीत हे करा, डायरेक्ट करायला सुरुवात करा. पण सगळ्या गोष्टींचा विचार करू नका, असंच करू नका.
जर हे डायरेक्ट जरी सुरू केलं तुम्हाला तर ह्याच्यात कुठे पैसे लागणार नाही आहेत. फक्त झेरॉक्स जर छापायचे असेल आपल्याला, झे झेरॉक्स काढून जर वाटायचे असतील ते तुम्ही करू शकता, नाही तर मग सरळ एखाद्या ठिकाणावरती तुम्ही असे लिहून आपल्या याच्यावरती तुम्ही एखाद्या पेपरवरती तिथे चिटकवू शकता, कुठल्या जिथे जिथे जास्त लोकं जमा होतात तिथे तिथे. हे एक झालं. आणि हे तर सिटीमध्ये आता चालूच आहे. तुम्ही बघत असाल छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप सारे टिफिन आहेत, खूप सारे टिफिन सर्व्हिसेस तिथे चालतात, त्यांची खानावळ चालते ॲक्च्युली. पण आपण घरातून सुद्धा करू शकतो टिफिन सर्व्हिसेस, आपण घरातून सुद्धा पुरवू शकतो. वेगळी अशी खानावळ वगैरे टाकायची आपल्याला गरज काही पडत नाही. सिटीसारख्या ठिकाणी खूप छोटे छोटे घरं असतात, तिथे आपण काही टाकू शकत नाही, तिथून आपण टिफिन सर्व्हिसेस देऊ शकतो, म्हणजे ज्यांना हवं आहे ते मागू शकतात. आणि हां, ज्यांना भाकरी वगैरे हवे आहेत ते मागू शकतात. आणि याच्यामध्ये प्रॉफिट आहे, याच्यामध्ये मेहनत थोडी आहे पण प्रॉफिट देखील सुद्धा याच्यामध्ये आहे, तर तुम्ही हे करू शकता. आणि क्लाउड किचनचं क्लाउड किचनचं देखील तुम्ही करू शकता. क्लाउड किचनचं पण खूप सोपं आहे. याच्याबद्दल प्रॉफिटचं मी आत्ताच नाही सांगणार, कारण की थोडी चालू आहे क्लाउड किचनचं, तर ते मी तुम्हाला नंतर प्रॉफिटचं वगैरे त्याचं मी तुम्हाला सांगेल. पण ही टिफिन सर्व्हिसेस वगैरे याच्यामध्ये खूप जास्त प्रॉफिट आहे, तर हे तुम्ही करू शकता. आता उन्हाळा चालू आहे, जसं बघा दिवाळी चालू झालं की आपल्याकडे काय होतं ना, आमच्याकडे हे फराळ बनवून मिळेल, ते फराळ बनवून मिळेल, पण त्यामध्ये प्रॉफिट एवढा नाही आहे, प्रॉफिट त्यामध्ये कमी आहे, असं माझा स्वतःचा अनुभव आहे, हे तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. पण जसं जसं आपण मोठे मोठे म्हणजे असतं ना सगळ्यांना माहीत होईल, जसं जसं प्रॉफिट वाढत जातं, अगोदर आपल्याला काही प्रॉफिट त्यामध्ये भेटत नाही. आणि हा किंमत कशी ठरवायची हा पण प्रश्न आपल्याला पडतो एखादी गोष्ट आपण जेव्हा करतो तेव्हा. तर किंमत ना तुम्ही काय करा, असं अगोदर आपण म्हणतो नाही यार कमी ठरवू, लोकांपेक्षा दोन पैसे कमी आपण हे करू, करायचे, पण आपले मेहनतीची सुद्धा त्यामध्ये ॲड करायची, मेहनतीची आपल्या ॲड करायची आणि थोडंफार जे प्रॉफिट आपलं असेल किती तुम्ही पर्सेंट घेताय ते प्रॉफिटसुद्धा ॲड करायचे आणि नंतर त्याची किंमत आपल्याला ठरवायची असते. हे एक झालं. चार पाच आता हे बिझनेस झाले आपले. आणि त्याच्यानंतर आता निघालं आहे मेकअप आर्टिस्ट आणि ब्युटिशियनचं. सॉरी, हे नंतर सांगते, अगोदर तुम्हाला सांगते आता. हां, उन्हाळा चालू झाला आहे, तर उन्हाळ्यामध्ये आपण काय करू शकतो, पापड, बाजरीचे पापड, ज्वारीचे पापड, अजून तांदळाचे पापड, साबुदाण्याचे पापड, बघा खूप साऱ्या व्हरायटी याच्यामध्ये आहेत. हे पापड देखील आपण विकत देऊ शकतो लोकांना. पापड त्याचबरोबर लोणचे, लोणचंसुद्धा आता कैरीचे लोणचं वगैरे आता आपण बनवत असतो उन्हाळ्यामध्ये, तर हे सुद्धा तुम्ही लोकांना विकत देऊ शकता. पाठी लावून द्यायची एखादी किंवा जिथे जिथे लोकं जमा होतात त्या ठिकाणी जास्त पाट्या लावायच्या. किंवा मार्केटिंग आता आपण यूट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, खूप सारे अनेक ग्रुप्स असतात, त्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आणि तिथून आपण मार्केटिंग करू शकतो याचीसुद्धा. आता उन्हाळा वगैरे चालू झाला तर तुम्ही हे नक्कीच करू शकता पापड आणि लोणच्याचे. आणि असं नाही ना पापडमध्ये एकाच व्हरायटी आहे, खूप सारे व्हरायटी आहेत पापडमध्ये, जसं की कुरडया वगैरे, गव्हाच्या गव्हाच्या कुरडया आहेत, बाजरीचे पापड आहेत, बाजरीचे सांडगेसुद्धा आहेत, बाजरीचे अजून असं ना ज्वारीचे सुद्धा पापड आहेत आणि अजून तांदळाचे पापड आहेत, साबुदाण्याचे पापड आहेत. पाच ते सहा प्रकार याच्यामध्ये आहेत. अजून तुम्हाला कुठला माहिती असेल तो नक्की मला सांगा. मला एवढे एवढे प्रकार माहिती आहेत, ते तुम्ही नक्की करू शकता. लोणचं वगैरे झालं हे सुद्धा तुम्ही आपण देऊ शकतो लोकांना हे करून. त्यानंतर मग आता beauty parlour, makeup artist, hairstyles आता हे खूप निघालं आहे. तर ब्युटी ब्युटिशियन आणि मेकअप आर्टिस्ट यामध्ये फरक आहे. जे मेकअप आर्टिस्ट आहेत त्या काही काहींना हां त्यांना आयब्रो किंवा मग फेशियल क्लीनअप वगैरे हे त्यांच्याकडे होत नाही. त्यांना फक्त मेकअप, साडी ड्रापिंग आणि हेअरस्टाईल येतात. याला मेकअप आर्टिस्ट, हे मेकअप आर्टिस्ट काय काही करतात. जर आपल्याला हे नसेल करायचं, हे सगळं नसेल करायचं तर फक्त आपण ब्युटिशियनचा कोर्स करू शकतो. आणि ब्युटिशियनचा कोर्स करायला तो एकदम कमी पैशामध्ये होतो ब्युटिशियनचा. तर मेकअप वगैरे म्हटलं तर याला आपल्याला जास्त पैसे लागतात. तर अगोदर आपण जर आपल्याला हेच करायचं असतं फक्त ब्युटिशियनचं तर ब्युटिशियनमध्ये पण आपण करू शकतो. ब्युटिशियनमध्ये जसं की ना wax, cleanup, manicure, pedicure, eyebrow, facial वगैरे, हेअरकट वगैरे हे सगळ्या गोष्टी त्यामध्ये येत असतात. हे झालं. आणि ब्युटिशियनमध्ये बघायला गेलं तर याच्यामध्ये खूप पैसा आहे, खूप प्रॉफिट आहे. एकदाच आपल्याला इन्व्हेस्ट करावी लागते. आणि जर आपल्याला पार्लर जर टाकून होत नसेल तर तर आपण काय करायचं असतं ना, घरी जाऊनसुद्धा क्लीनअप, फेशियल वगैरे करून द्यायचं. आणि जेव्हा आपल्याकडे पैसे येतील तेव्हा आपण ह्या गोष्टी नंतर करायच्या. नंतर पार्लर वगैरे आपण स्वतःचं टाकू शकतो. जसं की माझासुद्धा ब्युटिशियनचा कोर्स वगैरे झालेला आहे, किंवा मग आपण यूट्यूबवरती सुद्धा हे व्हिडिओज वगैरे टाकू शकतो. तर हे तुम्ही नक्की करू शकता. आणि याच्यामध्ये प्रॉफिटचं मी तुम्हाला सांगेल तर प्रॉफिट याच्यामध्ये आहे. तुम्ही हे जर तुम्हाला करायचं असेल, चॉईस करायचं असेल तर हे नक्की तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर टेलरिंगचं झालं. टेलरिंगमध्ये पण टेलरिंगचं टेलरिंगचं पण छान बिझनेस आहे. नुसतं ब्लाऊजच शिवून नाही तर आपण असतं ना उशाचे कवर वगैरे हे झालं. टेलरिंगमध्ये ते झालं, ब्लाऊज शिवून वगैरे, कर्टन वगैरे आपण शिवून विकू शकतो किंवा पिलो कवर वगैरे आपण हे सुद्धा शिवू शकतो. जर आपल्याला ब्लाऊजमध्ये इंटरेस्ट नसेल तर ह्या गोष्टीसुद्धा आपण करू शकतो. त्याच्यामध्ये आता आलं आहे की जस्ट ना वर्क असतात, वर्कचे ब्लाऊज वगैरे असतात, पूर्ण हात आपले भरलेले असतात, हे सुद्धा तुम्ही करू शकता. तो सुद्धा तुम्ही बिझनेस करू शकता आणि याला खूप जास्त डिमांड आहे, हे तुम्ही नक्कीच करू शकता. आणि हा उन्हाळा स्टार्ट झाला आहे, जसं मी तुम्हाला अगोदर म्हटले, याच्यासोबत आता आपण मसालासुद्धा करू शकतो. जसं की आपण उन्हाळ्यामध्ये घरचे मसाले बनवतो ना, तर जर आपण आत्तापासून जर मार्केटिंग करायला स्टार्ट झाले तर आपला बिझनेस नक्कीच स्टार्ट होईल. तर आपण मार्केटिंग याचीसुद्धा करू शकतो की आता उन्हाळा स्टार्ट झाला आहे, आमच्याकडे मसाले ब घरगुती मसाला आमच्याकडे बनवून मिळेल म्हणून, तर हे सुद्धा तुम्ही करू शकता. मसाल्याचे पण बरेचसे प्रकार आहेत, नुसती मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, हळदी वगैरे हे सुद्धा आपण विकून देऊ शकतो. त्याचबरोबर गोडा मसाला, हे हा मसाला तो मसाला, मसाल्याचे जास्त प्रकार मला माहीत नाही, तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंटद्वारे कळवा. काही माहिती आहे ते मी तुम्हाला सांगितले आहेत. मसालासुद्धा आपण देऊ शकतो. काही ज्या डिश वगैरे असतात यूज आणि थ्रोवाल्या, बाऊल असतात, प्लेट्स असतात मोठ्या मोठ्या पंतरवाळ्या, याचीसुद्धा मशीन घेऊन आपण त्या मशीनद्वारे ते बनवू शकतो. आणि जिथं होलसेलचे ठिकाण आहे तिथे आपण नेऊन विकू शकतो किंवा जे छोटे छोटे दुकानदार असतात त्यांना आपण हे नेऊन विकू शकतो. तर बघा ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात. आणि तुम्ही म्हणाल की आता टिफिन सर्व्हिस वगैरे चालत नाही वगैरे. आता हल्ली काय आहे ना, लोकांना होममेड म्हणजे असं ना घरगुती पद्धतीचं घरगुती चवीचं हे लोकांना आता आवड आवडत आहे आणि याचीसुद्धा डिमांड जास्त आहे. तुम्ही केकचं देखील करू शकता. केकचं देखील जर आपली केक जर छान होत असतील, टेस्ट छान असेल तर लोकं आपल्याकडून घेतील. आणि आता घेतात लोकं, बरेचसे लोकं घरातून घेतात, कारण की हां कुठल्या जर मसाल्याचा देखील आपला ब्रँड होऊ शकतो. जर आप आपले मसाले जर चांगले असतील तर प्रत्येक गोष्टीचा आपला ब्रँड होऊ शकतो. जर आपल्या हाताला टेस्ट असेल आणि प्रत्येक गोष्ट जर आपली ही टेस्टी असेल तर आणि आपण त्यात मेहनत जर केली तर आपला हा ब्रँड इथे नक्कीच होऊ शकतो. तर हे नक्कीच तुम्ही ट्राय करा. यूट्यूबचं तुम्ही म्हणाल मी का चॉईस केला, तर माझं असं होतं की मी तुम्हाला म्हटलं खूप संयम लागतो यूट्यूबमध्ये, खूप पेशन्स लागतात यूट्यूबमध्ये आपल्याला. झालं तर एका दिवसात होतं, नाही तर आपल्याला दोन दोन तीन तीन वर्ष लागतात ह्या गोष्टी करायला. त्यापेक्षा तुमच्याकडे संयम असेल, तुम्हाला स्वतःसाठी काहीतरी करायचं असेल तर तुम्ही यूट्यूबवर नक्की या. तुमच्याकडे वेळ असेल बराचसा तर यूट्यूबवर नक्की या. कारण की जर छोटीशी जरी एक मिनटा जरी व्हिडिओ बनवायचा असेल ना तुम्हाला, तर एका मिनटामागे जे आपण मिनी ब्लॉग म्हणतो ना त्यामध्ये लोकांचा पूर्ण पूर्ण दिवस जात असतो. पूर्ण रेकॉर्डिंग आपल्याला ती शूट म्हणजे प्रत्येक क्षण तो आपल्याला कॅप्चर करावा लागत असतो. त्यासाठी ज्यांच्याकडे स्टँड आहे त्यांची गोष्ट वेगळी, पण ज्यांच्याकडे स्टँड वगैरे नाही, जेव्हा आपण नवीन असतो तेव्हा आपल्याकडे स्टँड वगैरे काही नसतं, तर तेव्हा आपल्याला प्रत्येक गोष्ट ही हाताने पकड किंवा इथे तिथे कॅमेरा सेट कर, तिथे तिथे कॅमेरा सेट कर, ह्या गोष्टी करावं लागतात आणि याच्यामध्ये आपल्याला बराचसा वेळ जातो. तर तुम्हाला करायचं असेल तर नक्कीच करा, कारण की इथे आपल्याला एकही रुपया द्यायचा नसतो. व्हिडिओ काढायचे आणि टाकायचे, पण त्या ते एवढं सोपं नाही, मी तुम्हाला ते सांगते, एवढं सोपं नाही आहे. पण हा लाखोनी पैसा आहे, आपण येऊ शकतो यूट्यूबवरती आणि यूट्यूबवर व्हिडिओज वगैरे आपण टाकू शकतो बिनधास्तपणे. आणि तुम्ही आणि तुम्ही अजून म्हणाल की असतं ना लोकं आता कोण घरचं वगैरे खात नाहीत. बघा जेव्हा आपण बाहेर जातो ना तेव्हा लोकं आपण आपण स्वतः बघा कुठं घरगुती पद्धतीचं जेवण कुठे भेटतं असं ठिकाण शोधून आपण तिथे जातो. घरची चव लोकांना हवी असती. तर नक्कीच हा बी आता असं झालं आहे कोविडपासून की बाबा घरगुती पद्धतीचं जेवण कुठं भेटतं तिथे चला, तर तिथे जातात आणि लोकं आता होममेडकडे जास्त वळायला लागले आहेत ना, म्हणून हे बिझनेस जे आहेत आपले छोटे छोटे हे देखील चालू शकतात आणि आपण याच्यामधून बरेचसे पैसे कमवू शकतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हां कमेंट करत जा, कारण की तुमच्या कमेंटची मी वाट पाहत असते. तुमची कमेंट आली की छान वाटतं, सगळा जो काही क्षीण आलेला असतो व्हिडिओ बनवून तो काही थकवा आलेला असतो तो सगळा दूर होतो. तर प्लीज कमेंट करा आणि हां, विचार करू नका जास्त, चला लगेच कामाला सुरुवात करा. ज्यामध्ये तुम्हाला आवड आहे, जे तुम्हाला करायचं आहे, जी तुमची इच्छा आहे ते तुम्ही करायला लगेच सुरुवात करा. बिझनेस चालतो आणि याच्यामध्ये आपण काही जास्त इन्व्हेस्ट इन्व्हेस्टसुद्धा करत नाही आहोत, त्यामुळे काही एवढं आपल्याला टेन्शन नाही आहे. तर चला पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.